नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजार भाव बघणार आहोत. आपल्याकडे काही पावत्या आलेल्या आहेत, चला तर सविस्तर बघूया. शेतकऱ्याचे नाव आहे रामभाऊ काळे, खरेदीदाराचे नाव आहे भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7165 रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत. शेतकऱ्याचे नाव आहे कृष्णा सोळंके, गाव आहे मांडखाळी, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7250 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे अर्जुन काळे, गाव आहे पिंपळगाव, खरेदीदाराचे नाव आहे TP आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7355 रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत. शेतकऱ्याचे नाव आहे जगन्नाथ ढगे, गाव आहे पिंपळगाव, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला 7235 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकऱ्याचे नाव दत्ता भिसे, खरेदीदाराचे नाव गजानन, गाव आहे कोल्हावाडी आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7340 रुपये. तर हे होते आजचे ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.